शादी डॉट कॉमवर ओळख झाली, प्रेमाच्या नावाखाली विश्वास मिळवला आणि मग घडलं आर्थिक आणि लैंगिक शोषणाचं भीषण वास्तव. वालिव पोलिसांच्या हद्दीतून उघडकीस आलेल्या या प्रकरणात आरोपीने अनेक तरुणींना बनावट प्रोफाईलच्या माध्यमातून जाळ्यात ओढलं आणि नंतर त्यांच्यावर विश्वासाचा फायदा घेत त्यांच्यावर अत्याचार केले. अटक आरोपीचं नाव आहे हिमांशू पांचाळ, वय सव्वीस. शादी डॉट कॉमवर मीरा रोड परिसरातील एकतीस वर्षांच्या एका तरुणीशी त्याची ओळख झाली. संवाद वाढत गेला आणि लग्नाचं आमिष दाखवत आरोपीने तिला वसईतील एका हॉटेलमध्ये बोलावलं. तुझ्याशीच लग्न करणार आहे असं सांगत हिमांशूने तिच्यावर जबरदस्ती केली आणि शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यावरच तो थांबला नाही. जानेवारी महिन्यात एकवीस ते तेवीस तारखेच्या दरम्यान आरोपीने तिला अहमदाबादला बोलावलं आणि तिथेही पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. या काळात आरोपीने तिच्याकडून अठ्ठ्याहत्तर हजार रुपये रोख, आयफोन सोळा आणि सोन्याचे दागिने घेतले, कारण तरुणीला वाटत होतं हा माझा होणारा नवरा आहे. पण या विश्वासाचा अक्षरशः फायदा घेत आरोपी फरार झाला आणि त्याचा मोबाईलही बंद झाला. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुणीने थेट वालिव पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि संपूर्ण प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर सुरू झाला तपास. तांत्रिक विश्लेषण, कॉल डिटेल्स आणि डिजिटल ट्रॅकिंगद्वारे पोलिसांनी आरोपीचं ठाव ठिकाणा शोधून काढलं आणि शेवटी गुजरातमधील अहमदाबाद येथून हिमांशू पांचाळला अटक केली. सध्या वालिव पोलीस आरोपीची कसून चौकशी करत असून आणखी तरुणींनी फसवणूक व अत्याचाराची तक्रार करण्याची शक्यता वर्तवली जाते. ऑनलाईन मॅट्रिमोनी वेबसाईटवर वाढत्या बनावट प्रोफाईल्समुळे अशा घटनांनी महिलांच्या सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण केलाय. ही फक्त एक केस नाही, तर अनेक तरुणींच्या भावनांवर, सुरक्षिततेवर आणि स्वाभिमानावर झालेला घाला आहे.